ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
गणपती महायज्ञात सांस्कृतिक चुनरी मंगल महोत्सव संपन्न. श्री 108 कुंडीय गणपती महायज्ञाच्या आठव्या दिवशी संपूर्ण सांस्कृतिक चुनरी महोत्सव संपन्न झाला. या मंगल महोत्सवातील सहभागी महिलांच्या अमाप उत्साहाने पंचगंगा नदीकाठ बहुरंगाने सजला होता. पंचगंगा नदीच्या पात्रातून पलीकडे एक रांगेत जाणारी होडी आणि भाविकांनी हातात धरलेली हवेत लहरणारी लांबलचक अखंड साडी हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नदीतीरावर मोठी गर्दी झाली होती. भारतीय परंपरेनुसार वेशभूषा करून नवीन लाल साडी नेसून आणि वाद्यांच्या साथीने चुनरी महोत्सव पार पडला. श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, श्री पंचगंगा वरदविनायक भक्त मंडळ, गायत्री सेवा मंडळ, जय जगदंब सत्यांग मंडळ, त्यागी भवन करड मारुती सत्यांग माय फाउंडेशन मंडळ, केसरवाणी समाज युवक मंडळ, भक्तगण, पदाधिकारी, स्वयंसेवक सर्व व्यवस्था पाहत होते.